हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहे आपण ब्रेड वडा. तर बघा ब्रेड वडा इतका छान आणि हेल्दी असतो आणि मुले आवडीने खातात. तर चला हे 2 बटाटे होते, मी त्याला स्वच्छ धुवून आणि त्याचे साल काढून खिसून घेतलेला आहे आणि 2-3 पाण्याने धुवून घेतला आणि स्वच्छ पाण्यात ठेवलेला आहे, म्हणजे काळा पडू नये म्हणून. एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ओवा टाकला, मीठ टाकलं त्यामध्ये आणि असा निब्बर असा घट्ट उंडा भिजून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही हा ना 2 पोळ्याचा पीठ भिजवलेला आहे आपण. तर आपल्याला याचे ना 2 गोळे करायचे आहे. तर बघू शकता तुम्ही मी तर 2 गोळे करून घेतलेले आहे. तर आपल्याला ना मधली चटणी बनवून घ्यायची, मिश्रण बनवून घ्यायचं आपल्याला, जसं समोशात असतं त्या टाईपचं. तर बघू शकता तुम्ही अद्रक लसण घेतलेलं आहे, इथं मिरची कट केलेली आहे. मिरची खूप फिक्की आहे म्हणून मी जास्त टाकली होती. आणि इकडं कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे आणि ना याच्यातलं पाणी काढून मी इथं मस्त बटाटा बनवून घेतलेला आहे, मस्त तयार करून बाजूला ठेवून दिलेला आहे, कारण मिश्रण आपल्याला एकत्र टाकायचं म्हणून. आणि हे तिन्ही मी एकत्र टाकून घेतलेलं आहे. आता इथं धनिया पावडर टाकलेला आहे, हिंग टाकलेला आहे, थोडासाकच हळद टाकलेली आहे आणि हे एका बाउलमध्ये पूर्ण मी मिश्रण करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथं तिखट टाकलेलं आहे चवीनुसार आणि इथं ओवा टाकला थोडासा, ओव्यानं खूप छान टेस्ट येते म्हणून. आणि हे जिरे आहेत, जिरे पण थोडेसे टाकलेले आहे मी, जिऱ्याने पण टेस्ट खूप छान येते म्हणून. आणि हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मिठानं कसं होतं, चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. मी परत थोडं कमी वाटलं म्हणून परत टाकलं थोडंसं. तर बघा तुम्ही मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता याला ना आपल्याला 2 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, तर तोपर्यंत आपलं हे जे मिश्रण आहे ना त्याला ना पाणी सुटतं आणि पाणी सुटून ना आपल्याला त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे पूर्णपैकी. आणि मी त्याला क्रॉस करून त्याचं पाणी पूर्ण काढून घेणार आहे. तर बघा तुम्ही इथं मी तिकडे एक पोळी इथं एक पोळी करून घेतलेली होती आणि हे मिश्रण मी वरचं वरचं साईडचं पूर्ण पाणी काढून त्याचं मिश्रण एका पोळीवर टाकून घेतलेलं आहे. पोळीला पूर्ण फैलून घ्यायचं आहे मिश्रण हे पूर्ण. तर बघू शकता तुम्ही एवढं पाणी निघालं होतं, म्हणजे आपली पोळी फुटतही नाही आणि काही नाही. तर बघा हे मिश्रण आहे आणि हे मिश्रण ना छानपैकी मी याला लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आणि मिरच्या ना मला थोड्याशा ज्या एक्स्ट्रा वाटत होत्या, कारण मिरच्यांची टेस्ट जी असती ना ती ह्यामध्ये उतरून गेलेली होती, म्हणून मी ना मिरच्या काढून घेतल्या होत्या, कारण मुलांना भीती वाटती ना, म्हणून मिरची म्हटलं जाऊ दे, मिरची असली म्हटल्यावर मुलं खात नाहीत. आता मिरची मी पूर्ण काढून घेतलेली होती, तरी एक अर्धी मिरची राहिलेली होती यामध्ये. तर बघू शकता तुम्ही छानपैकी मी याला लावून घेतलेला आहे. आता ती दुसरी पोळी आहे ना आपण बनवलेली, ती याला पलटी करून घ्यायची. यावरती छानपैकी याला ना साईडनं पूर्ण व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि मी एका पातेल्यामध्ये इकडं पाणी ठेवलेलं होतं, तर त्या पातेल्यामध्ये पाणी ठेवून मी गॅसवरती ठेवलेलं होतं. आणि एक छोटी चाळणी नव्हती माझ्याकडे म्हणून मी मोठी चाळणी घेतलेली आहे. तर बघू शकता याला मी तेल लावून घेतलं होतं पहिले थोडंसं चाळणीला, बुडाला तेल लावायचं आपल्याला थोडंसंच. तर इथं मस्त पाणी गरम झालेलं आहे.
त्यावरती मी मस्तपैकी आता ती टाकून घेतलेली होती पोळी आपली. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आपल्याला. झाकण पण आधार ठेवायचं, त्याला चिटकलं नाही पाहिजे, तर म्हणजे ते फुलतं पण छान आणि खुलतं पण पीठ खूप छान वाफेनं. तर बघू शकता तुम्ही आता हे पूर्ण झालेलं आहे. मी 10 मिनटं बारीक गॅसवरती ठेवलेलं होतं, 10 ते 5 मिनटं बारीक गॅसवरती, 5-7 मिनटाच्या आत मी गॅसवरती ठेवलेलं होतं. बघा तुम्ही आता हे थंड झाल्याच्यानंतर मी पोळपाटावर काढून घेतलं आणि याचे बघा हे असे खाप करून घेतलेले आहे. मी पहिले 4 खाप केले, 4 खाप केल्याच्यानंतर एका खापचे 2-2 खाप करून घेतले, त्याचे मी अशी साईज पाडून घेतलेली आहे. खूप छान साईज आहे ब्रेड वडा टाईप. तर बघू शकता तुम्ही. आणि हे तांदळाचं पीठ आहे, तर बघू शकता तुम्ही, मी तांदळाचं पीठ किंवा तुम्ही मैदा घेऊ शकता. तर त्यामध्ये टाकलेलं आहे मी ओवा आणि थोडासा आपलं मीठ टाकलेलं आहे. त्याचं थोडंसं पतलं मिश्रण करून घेतलं होतं आणि ते मिश्रण ना ते याला बुडवून मिश्रणामध्ये आपण ह्याला टाकू शकतो. बेसन पिठाच्या ऐवजी आपण याचं हे असं बनवून घेऊ शकतो. तर बघा तुम्ही इतके छान ब्रेड वड्या टाईपनं बनवलेले आहेत आणि मुलं आवडीनं खातात तर खूप छान. तर चला आमच्या चॅनल लाईक करा, तर चला आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यामुळं ना माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.